North publications education चॅनलमध्ये मी तुमचं स्वागत करतो. तर या चॅनलवर तुम्हाला स्पर्धा परीक्षेला येणारे वेगवेगळे गणितं आणि त्या सोडवण्याच्या पद्धती मिळत असतात. जर तुम्ही एक स्पर्धा परीक्षेसाठी तयारी करत असाल तर तुम्हाला या चॅनलवर आमच्या भरपूर व्हिडिओ मिळतील, वेगवेगळ्या प्रकारचे आणि वेगवेगळ्या मेथड्स दिले आहेत, ते कसे ते गणितं कसे सोडवायचे त्याचे. जर तुम्ही जर आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल आणि व्हिडिओ जर तुम्हाला तर आवडलं तर तुम्ही व्हिडिओला लाईक करू शकता. जर तुम्हाला जर आमच्या चॅनलचे गणित जे नवीन नवीन अपलोड होतात त्याचे नोटिफिकेशन जर पाहिजे असेल तर तुम्हाला चॅनलला सबस्क्राईब करणं गरजेचं आहे. आणि तुम्ही अगोदरचे जर आमचे व्हिडिओ बघितले नसेल तर तुम्ही इथं आय बटनवर क्लिक करून ते व्हिडिओ बघू शकता. ठीक आहे, आता आपण आजचं गणित बघूया. तर आजचं गणित बघा, दोन तास पंधरा मिनिटे म्हणजे किती मिनिटे? दोन तास पंधरा मिनिटे म्हणजे किती मिनिटे? ऑप्शन काय बघा, एकशे पंचेचाळीस, एकशे वीस, एकशे पस्तीस आणि एकशे दहा. तर सुरुवात करायच्या पहिला तुम्हाला माहित पाहिजे की एक तास म्हणजे किती मिनिटे. तर एक तास म्हणजे किती? साठ मिनिटे. एक तास म्हणजे साठ मिनिटे. मग आता मला किती पाहिजे आहेत? दोन तास पाहिजे आहेत. मला किती पाहिजे आहेत? दोन तास. दोन तास म्हणजेच काय येणार आहे? दोन गुणुले साठ मिनिटे. दोन गुणुले साठ मिनिटे म्हणजे किती येणार आहे? एकशे वीस मिनिटे. दोन तास म्हणजे किती झाले? एकशे वीस मिनिटे. हम्म? आणि पुढे काय? पंधरा मिनिटं. पण आता कसं आहे, दोन तास आणि पुढे काय तिथं पंधरा मिनिटे. दोन तास आणि पंधरा मिनिटे आपल्याला विचारलं म्हणजे काय, एकशे वीस मिनिटे म्हणजे हे कशासाठी आले आपले? दोन तासासाठी. दोन तासासाठी आले एकशे वीस मिनिटे. अधिक पुढं काय आहेत? पंधरा मिनिट काय आपल्याला वाढवावे लागणार. पंधरा मिनिटे आपल्याला काय करायला लागणार? वाढवावे लागणार. म्हणजे काय येणार? एकशे वीस अधिक पंधरा हे म्हणजेच काय तुमचं कशाचं उत्तर असणार आहे? दोन तास पंधरा मिनिटाचं. एकशे वीस अधिक पंधरा किती? तर एकशे पस्तीस. एकशे पस्तीस मिनिट. हम्म? तर दोन तास पंधरा मिनिटे म्हणजेच किती? एकशे पस्तीस मिनिटे. तर हे गणित सोडवण्यासाठी तुम्हाला महत्वाची माहिती काय लागणार आहे? एक तास म्हणजे साठ मिनिटे. एक तास म्हणजे साठ मिनिटे. एक मिनिटे म्हणजे एक मिनिट म्हणजे साठ सेकंद. हम्म? तर मागच्या वेळी आपण एक गणित बघितलेलं, त्यामध्ये आपण हे सगळे कन्व्हर्जन बघितलं. एक तास म्हणजे साठ मिनिटे. त्यावेळी जर तुम्ही लिहून घेतलं नसेल तर आता लिहून घ्या. एक मिनिट म्हणजे साठ, एक तास म्हणजे साठ मिनिटे आणि एक मिनिट म्हणजे किती? साठ सेकंद. हम्म? तर आपलं उत्तर बघा, उत्तर तिसरं जे आहे ते किती? एकशे पस्तीस मिनिट आहे. म्हणजे आपलं उत्तर काय ते तिसरं उत्तर बरोबर आहे. तर इथं आपला प्रश्न पूर्ण झाला. आपण पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन गणिताबरोबर भेटूया.